नमस्कार. ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने लक्ष्मीनगर गोठेघर जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहण थाटामाटात साजरा. सकाळी शाळेतील मुलांची प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर नवनिर्वाचित उपसरपंच सीमाताई डोंगरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नंतर शाळेतील विद्यार्थ्यांची देशभक्तीपर भाषणे झाली. त्यानंतर नवनिर्वाचित उपसरपंच सीमाताई डोंगरे यांनी आपले मनोगत मांडले. तसेच माजी उपसरपंच राजेंद्र डोंगरे दादा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. नंतर आगरी सेनेचे तालुका उपाध्यक्ष अशोक दादा डोंगरे व आदिम कातकरी संघटनेच्या ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा ज्योतिताई वाघ यांनी शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. या कार्यक्रमाच्या वेळी उपसरपंच सीमाताई डोंगरे, माजी सरपंच राजेंद्र डोंगरे, अग्निसेना तालुका उपाध्यक्ष अशोक डोंगरे, आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा ज्योतिताई वाघ, सदस्या रेखाताई वाघ, मंजुताई पवार, दत्तात्रय पवार, अंगणवाडी सेविका, शाळेचे आदर्श शिक्षक दिनकर सर, शाळेतील शिक्षिका आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर त्यानंतर दिनकर सरांनी शैक्षणिक साहित्याचे वाटप करणारे अशोकदादा डोंगरे व ज्योतिताई वाघ यांचे कौतुक केले व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जय हिंद.
Audio Jungle.